सत्यशोधक लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा, सत्यशोधक मुक्ता साळवेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, मुक्ता साळवेंचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा, सत्यशोधक मुक्ता साळवेंचा,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू राजांचा, सावित्रीबाई फुलेंचा, मुक्ता साळवेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. पद्मसिंह देशासाठी लढणाऱ्या क्रांतीवीर लहुजी वस्तादांचा, क्रांतिमाता मुक्ता साळवेंचा, वीर शिवाजी यांच्या मातोश्री जिजाबाई यांचा, भारतीय संविधानाचा, देशरक्षक संभाजी महाराजांचा, प्रतिपालक राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, सत्यशोधक लहुजी वस्ताद साळवेंचा, सत्यशोधक मुक्ता साळवेंचा, राष्ट्रसंत गाडगे बाबांचा, धर्मवीर भाऊराव पाटलांचा, क्रांतिसिंह नाना पाटलांचा, अहिल्याबाई होळकरांचा, क्रांतीवीर उमाजी नायकांचा.
महापुरुषांच्या विचारांचा, भारतीय संविधानाचा, सत्यशोधक मुक्ता साळवेचा.
भारतात आज झुंडशाहीचं राज्य आलेलं आहे. हिटलर दहा लाखाच्या जॅकेटमध्ये वावरायला लागलेला आहे आणि भारताचा ओपन जेल झालेला आहे. S C, S T, N T, V J N T, O B C, मुस्लिम, दलित, अल्पसंख्याक हे जीव मुठीत घेऊन जगता आहेत. त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते आहे. इंद्रजित सावंत यांना परवा आम्ही भेटून प्रत्यक्ष पहिला पाठिंबा इंद्रजित सावंतना लेखी पत्र देऊन आम्ही जाहीर केला. म्हणजे माणसांनी सत्य बोलावं, सत्य इतिहास सांगावा, तरी या ठिकाणी गोळ्यांचा मारा होतोय. त्यांच्या बंदुकीवर आमचं नाव आहे याची आम्हाला खात्री आहे. तुरुंगात आमची ही एक जागा त्यांनी आरक्षित केलेली आहे, पण आम्ही बोलायचं थांबणार नाही, कारण आम्ही बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, लहुजी वस्ताद, मुक्ता साळवे, अण्णाभाऊंचे वारसदार आहोत आणि सत्यशोधक मानवतावादी विचारांचा प्रसार प्रचार करत राहणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. जेवढं आयुष्य आम्ही जगलो चोपन्न वर्षाचं तेवढं पुरेसं आहे, पण गेली तीस वर्ष हाच ज्ञानाचा यज्ञ, हाच विचारांचा यज्ञ आम्ही मांडलेला आहे. त्यांचा म्हणजे एखाद्या माणसानं गांजा इथं शहापूर परिसरात जर पिकवला तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय आणि उत्तर भारतात ट्रकानं गांजा येतोय क्विंटलनं, तर खरं तर हा शासन पुरस्कृत गांजा अभियान राबवलं जात आहे. तर यांच्यावर किती गुन्हे दाखल करायला पाहिजेत? म्हणजे एकानं पिकवला, एकानं विकला की त्याच्यावर गुन्हा, आणि तुम्ही ट्रकानं मागवला आणि पासष्ट लाख कंडोम मेळ्यात वापरताय, वाटताय. हा देश प्रज्ञा, शील, करुणा, चारित्र्य हा माझा दागिना बाबासाहेब म्हणाले. आम्ही नीतिमान माणसं आहोत, या महापुरुषांचे वारसदार. तुमचं चारित्र्य काय, कुठल्या ठिकाणी काय करतोय? साधूच्या वेशात आज सैतान वावरायला लागलेले आहेत आणि म्हणून विचारांचा जागर होणं हे गरजेचं आहे. आपापल्या कुवतीनुसार, आपापल्या शक्तीनुसार आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य हे मांडायला पाहिजे. म्हणून या सातव्या अखिल भारतीय मुक्ता साळवे साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून देशात घडणाऱ्या गोष्टी ज्या निषेधार्ह आहेत त्याचा जाहीर निषेध करतो. इंद्रजित सावंतना धमकी देणाऱ्यांचा निषेध करतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या इथल्या सत्ताधाऱ्यांचा निषेध करतो. आणि हा विचारांचा जागर आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत असाच आम्ही चालू ठेवू. कारण माणसं जोडणं हे आमच्या महापुरुषांनी सांगितलेलं आहे. माणसं तोडणं आम्हाला काही अवघड नाही, पण आता आम्ही बुद्ध स्वीकारलेला आहे आणि युद्ध नाकारलेलं आहे. युद्ध नको, मज बुद्ध हवा. बुद्धाच्या अहिंसेनं, लोकशाही मार्गानं, त्या लोकशाहीच्या संविधानिक चौकटीत राहून आम्ही या सगळ्या जातीवादी, धर्मांध, जात्यांध प्रवृत्तीला विरोध करत राहू. हीच या साहित्य संमेलनामधून मला प्रतिक्रिया द्यावीशी वाटते. धन्यवाद. जय भीम, लाल सलाम, जय लहूजी, जय संविधान.
सातवे मुक्ता साळवे सांस्कृतिक साहित्य संमेलन सातारा येथे पार पडलेले आहे. या संमेलनातनं मुक्ता साळवेंच्या विचारांचा वारसा हा सर्व समाजाने पुढे नेणं गरजेचं आहे. आजही आपल्या समाजामध्ये अनेक वंचित, उपेक्षित मुले शिक्षण घेत नाहीयेत, शाळाबाह्य आहेत, बालकामगारी करतात, तर त्या मुलांना शिक्षणात पाठवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. स्त्रियांचे जे प्रश्न आहेत, एकल महिलांचे, परित्यक्ता, विधवा, घटस्फोटित, या स्त्रियांवर अन्याय अत्याचाराचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. सरकारचं पाहिजे तेवढे लक्ष नाही आहे आणि ह्या दुर्लक्षित स्त्रियांकडं सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांच्या संरक्षणाचा खूप मोठा मुद्दा आहे. मुक्ता साळवेने ज्या विषमतेच्या विरोधात आज समाजामध्ये आवाज उठवला अठराशे पंचावन्नला, आजही तितक्याच ताकदीने तो आवाज उठवण्याची गरज आहे. अस्पृश्यतेचे आयाम बदललेले आहेत. आज पूर्वी आमची जात होती म्हणून आम्हाला तुम्ही शाळेच्या बाहेर ठेवलं, पण आज आमच्या खिशात पैसे नाही म्हणून तुम्ही आज आम्हाला अगदी निकृष्ट दर्जाच्या शाळेत पाठवतायत. तर हे जे शिक्षणाचं झालेलं भगवीकरण, ही जी विषमता शिक्षणात आणलेली ती नष्ट झाली पाहिजे. म्हणून बहुजन समाजाने आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम करूया, हा डाव ओळखूया आणि वंचित आणि उपेक्षित समाजाला जास्तीत जास्त शिक्षण मिळेल याचा सगळ्यांनी या संमेलनाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी एक अभिवचन घेऊया असं या ठिकाणी मी आवाहन करते.
मुक्ता साळवे साहित्य स परिषद या परिषदेनं आतापर्यंत सात संमेलनं घेतलेली आहेत. यापैकी तीन संमेलनं ही पुण्यामध्ये झालेली आहेत, दोन संमेलनं सोलापूरला झालेली आहेत, एक संमेलन नाशिकला झालेलं आहे आणि आता हे सातवं जे संमेलन आहे हे आता साताऱ्यामध्ये होत आहे. मुक्ता साळवे स साहित्य परिषदेच्या वतीनं संमेलन घेण्याचं कारण असं की आम्ही ज्या ज्यावेळी समाजामध्ये बघतो त्यावेळी बहुतेक करून बहुजन समाज हा थोडासा मागासलेला दिसतो विचाराच्या दृष्टीनं. काही माणसं पैशाच्या दृष्टीनं समृद्ध आहेत, पण विचाराच्या दृष्टीनं फारच मागं गेलेली आहेत. आणि मग अशा लोकांना जागं करण्याचं काम शिकलेल्या लोकांनी केलं पाहिजे, कारण शिकलेल्या लोकांचा ब्रेन हा समाजाचा समाजाला दिशा दाखवणारा असला पाहिजे. या हेतूनं पहिल्यांदा आम्ही हे साहित्य संमेलन सुरू केलेलं होतं. आज आपण बघतो की या देशामध्ये विचारांचं जे विचार जो आहे हा विचार माणसाला मागं नेणारा सांगितला जातो, पुढं नेणारा विचार आहे असं जर कोण सांगत असेल तर त्या माणसाला संपवलं जातं किंवा त्याची अवहेलना बदनामी काही ना काहीतरी केली जाते आणि कुणीही परिवर्तनाचे विचार मांडू नयेत असं हे वातावरण तयार केलं जातं. म्हणजे कधी कधी तर असा विचार येतो की हा धमक्या देणाऱ्यांचा देश आहे का? कारण या देशामध्ये क्रांती घडली, परिवर्तन घडलं हे आपण मोठ्या अभिमानानं सांगतो, पण आज असा अभिमानानं सांगता येत नाही. आज हा धमक्या देणाऱ्यांचा देश आहे असं आपल्याला वाटत राहतं. म्हणजे या देशामध्ये कधी कधी मुसलमानांच्या हिंदूंच्या दंगली होतात आणि मग पेपरला बातमी येते की एवढे हिंदू मेले, एवढे मुस्लिम मेले. खरं तर दंगलीमध्ये मुस्लिम मरत नाही, हिंदूसुद्धा मरत नाही, मरतो तो माणू मरतो तो माणूस, हरते ते माणुसकी. आणि म्हणून या देशामध्ये जातीच्या आधारानं कोणी व्यवहार करू नये, धर्माच्या आधारानं करू कोणी करू नये, जाती धर्माच्या पलीकडचा माणूस बघितला गेला पाहिजे. या हेतूनं या साहित्य संमेलनाची आम्ही तयारी म्हणजे पुढचीही आमची तयारी असेलच. आज हे संमेलन या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे झालं. आमचे मित्र डॉक्टर शरद गायकवाड यांनी अतिशय उत्तम भाषण केलेलं आहे. आमच्या भगिनी अनुराधा भोसले यांनीसुद्धा अतिशय उत्तम प्रकारे भाषण करून लोकांचं प्रबोधन केलेलं आहे. यापुढेही असंच प्रबोधन होत राहील.